हाय हॅलो फ्रेंड्स, मी निकिता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात सगळे? मी बरी आहे, तुम्ही पण मजेतच असताल. आणि आज आहे संक्रांत, तर तुम्हाला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी माझ्या रोजच्या रुटीनमध्ये तुम्हाला छोटे मोठे गोष्टी गोष्टी मी तुम्हाला दाखवत असते. काय म्हणजे चांगल्या वाईट सगळ्या तुम्हाला दाखवत असते. आणि म्हणजे आताशी सुरुवात केली मी दाखवायला आणि तुमचा सपोर्ट असू द्या, सपोर्ट करा. आणि तर आज आहे संक्रांत, तर मी संक्रांतीचं तुम्हाला आज रुटीन दाखवणार आहे. म्हणजे मी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि पहिल्यांदा मी डाळ टाकायला घेतली, शिजवून घेतली मी डाळ. आणि माझा पोळ्यांचा स्वयंपाक म्हटलं की सावकाशच असतो, म्हणजे ज्याचा उपवास आहे आज. आणि माझा उपवास फक्त दोनच असतात, दोनच धरत असते मी उपवास, मी जास्त धरत नाही. मकर संक्रांतीला आणि नागपंचमीचा भावाचा उपवास असतो तेव्हा दोनच धरत असते. आणि मग आज आहे उपवास, तर त्यांच्यासाठीच धरलेला आहे उपवास. तर ते अजून झोपलेत, अजून तर काही उठले नाहीत त्यांनी. तर चला असं म्हणलं मी आवरून घेते पटकन, आणि तोपर्यंत माझं होस तोपर्यंत ते पण उठतात आणि आवरतील मग. आणि आता मग मी आवरायला घेते आणि नंतर मग भेटते तुम्हाला. आणि मी ड्रेसच घातले, कारण का आता स्वयंपाक होस तोपर्यंत म्हणलं ड्रेसच घालावा. आणि त्याच्यानंतर मग म्हणलं सगळं झाल्यावर हे करावं म्हणलं, साडी घालावी, हळदी कुंकाच्या वेळेसच घालावी म्हणलं. ज्यावेळेस आपण हळदी कुंकू करणार त्यावेळेसच साडी घालावं म्हणलं. आणि त्यानंतर मग म्हणलं दाखव तुम्हाला मी आज कसं रुटीन माझं असतं संक्रांतीचं, तर तेच तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर इथं मी डाळ टाकली होती शिजायला आणि शिजवून घेतली. आणि त्यानंतर मग आले मी घर, हे सगळं झाडून घेतलं बाहेरचं वगैरे, गॅलरी ही सगळी झाडून वगैरे घेतली. आणि मी मला करायचं होतं घरातलं, कारण का मग रांगोळी वगैरे काढायची होती, पण पोरं पण होते आणि त्यामुळं म्हणलं पहिलं स्वयंपाक उरकावा पटकन, त्यांना भुका पण लागल्या होत्या. आणि मुलांचं कसं आहे, पुरणपोळी केली की ती पोळी खात नाहीत पण पुरण खातात. आणि म्हणून मी काय करत असते, एक्स्ट्रा पुरण करून ठेवत असते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल की मी जास्तच पुरण करून ठेवते, कारण का पोरांना आवडते पुरण म्हणून. तर मागं मी केले होते, मम्मी आले होते त्यावेळेसच पोळ्या केल्या होत्या. आणि मला आता सहसा जमायला लागल्यात पोळ्या, नाहीतर पहिलं जमत नव्हत्या मला नवीन नवीन. कारण का त्याचं म्हणजे आपण नॉनव्हेज कसं मसाला वाटला की डायरेक्ट फोडणी दिली की होऊन जातं, पण ह्या पोळ्यांचं लय नाजूक काम राहतं आणि ह्या परफेक्ट जमल्या पाहिजेत, कारण का जर फुटली तुटली तर मग ते चव पण लागत नाही आणि वेगळीच होऊन जाते ती पोळी. म्हणून ती पोळी करताना जमलीच पाहिजे असं असतं ह्या पोळ्यांचं. म्हणून मी आता सवय म्हणलं हळूहळू म्हणलं मीच घरी करणार आहे थोडे थोडे डाळ वगैरे घेऊन, म्हणजे जेणेकरून मला पण सवय लागल आणि माझं पोळ्यांमध्ये जरा हात पण बसेल, म्हणून मीच घेते आता सारखं करायला. आणि आता इथं मी 2 वाट्या डाळ टाकली होती, 2 वाटे आम्हाला बास होती, जास्त होती कारण का पोरांसाठी मी जास्त टाकते, कारण का पुरण खातात ते म्हणून. आणि 2 वाट्या डाळ घेतली आणि पण मला इथं गूळ कमी पडत होता. 2 वाट्या डाळ असली तरी आपण 3 वाट्या आपण गूळ घ्यायला पाहिजे असं तर मी टाकत असते अंदाजे, तुम्ही कसं करता ते काय माहिती.
पण मी अशी करते की 2 वाट्या डाळ असली तर 3 वाट्या मी गूळ टाकत असते, पण मला इथं 1 वाटी गूळ कमी पडत होता म्हणून मी एक एक्स्ट्रा साखर टाकते. साखर टाकली कारण का जास्त गोड असली पोळी तर, म्हणजे गोड असली तरच, जास्त पण नाही, पण गोड असली पोळी तरच छान लागते, नाहीतर कमी गोड असली तर मग त्याची चव पण लागत नाही आणि पोळीसारखी वाटत पण नाही, म्हणून मी जास्त गूळ टाकत असते. आणि पोरं पण आवडीने खातात, त्यांना पण आवडतात, पौष्टिक असतात आपल्याला पुरणपोळीची जी सवय पुरण पण पौष्टिक असतं आणि जर त्यांना मुलांना सवय लागली तर चांगलंच आहे, कारण का पोळ्याचा स्वयंपाक हा चांगलाच असतो खाल्लेला, असं तर मला वाटतं. आणि इथं बघा आता मी डाळ टाकली ह्याच्यात आणि हे करून घेते, गरम करून घेते आता त्याच्यात आणि गूळ टाकणार आहे मग त्याच्यानंतर मी. आणि मी तोपर्यंत पोरांना पाणी दिलं होतं, उतरलं होतं आंघोळीला, तर त्यांनी पण आंघोळी करून घेतल्या होत्या आणि ह्यांनी पण उठले होते. मग सणासुदीचा दिवस म्हटलं की आपल्याला पोळ्याच आठवतात आणि आपण स्वयंपाकाला पोळ्याच करतो, कारण का दुसरं काय आपल्याला करूशी पण वाटत नाही आणि आपल्याला गोड पदार्थ म्हणलं की पोळ्याच असतो डोक्यामध्ये. मला तर तसंच होतं, कारण का काय करायचं म्हणलं का नाही, सणसूद आला की मला पोळ्याचा पाहिजे. तर आता मी गूळ पण टाकून घेतलाय, कारण का गूळ पण टाकून घेतलाय आणि हलवून पण घेते, कारण का पटकन होऊन जाते आणि कसं जाऊ होते, जास्त साखर जर झाली तर ते वितळून जाते आणि पटकन होत नाही पुरण, मग त्यासाठी जरा हे करावं लागतं, शिजवावं सारखं लक्ष ठेवावं लागतं आणि हलवावं लागतं. आणि त्यानंतर मग मला करायची होती बाकीची कामं, कारण का हे करायचं होतं, कपडे वगैरे मशीनला टाकायचे होते आणि भरपूर अशी कामं होते. आणि आजचं नियोजन म्हणजे काय होत न काय एवढं नव्हतं, कारण का आमच्या ताई गावात राहतात, मग त्यांच्याकडेच आम्ही जाणार होतो. कारण का इथं आम्ही आहे तिथं सोसायटीमध्ये, पण इथं पण मी 5 बायकां त्यांच्यासोबतच मी करणार आहे हळदी कुंकू. बाहेर जाणं शक्य होत नाही, कारण का मुलांचं कसं असतं, लहान मुलं आणि असले ना त्यांना कळत असेल की किती मुलांचा गोंधळ असतो आणि त्यात साडी घातली.
काय असंच नसतं,
असंच नसतं नाही, आज तुमचा दिवस आहे, तुमच्यासाठी उपास धरला, एवढे सजले धजले मी तुमच्यासाठी, त्याचं काही क्रेडिट काय जरा काय थोडंफार.
माझ्यासाठी का ते मोबाईलसाठी?
हा काय पण मोबाईलसाठी बघा, मोबाईलसाठी, नवऱ्यासाठी म्हटलं की मोबाईलसाठी म्हणायचं,
नाही नाही, मोबाईलसाठी नाही, यूट्यूबसाठी.
युट्यूबसाठी. तर हा शंभूना म्हणतोय की मला नवीन कपडे घालायचे आणि सकाळ धरणं त्याचे 2-3 वेळा झालेत बदले कपडे बदलायचे आणि तरी पण आता नवीन मला कपडे म्हणतोय. तर असे दिवसातून 3 ते 4 वेळा कपडे पडत होते, है ना शंभू?
हो.
हम्म.
आणि आता म्हणतोय की मला हे कर म्हणतोय, काय म्हणतोय, कपडे बदल म्हणतोय अजून एकदा.
शंभू बाळ.
झालं ना, मग मला दिवसभर काय काम नसतं किचनमध्ये, कारण का सकाळी ते संध्याकाळपर्यंत तो स्वयंपाकाचा म्हणजे असतो तो पुरणपोळीचा.
तसं नाही करायचं पतला.
तर आता पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि मग ते झाले.
थांब रे थांब.
आता फक्त मला किचनवरचे भांडे वगैरे आवरायचे आणि कपड्याचे घड्या वगैरे घालायचे. तर मग आता भेटू पुढं, कंटिन्यू ब्लॉग बघा तुम्ही.
होते की मला म्हणजे आम्ही कसं झालं होतं, आम्ही आता गेलो होतो, कुठं गेलो होतो तर माझ्या मैत्रिणीकडे दिलं होतं मागं शिवायला ब्लाऊज हा. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पाहुण्यांनी आणली होती मला ही साडी संक्रांतीसाठी. तर त्यांचं म्हणजे तेच ब्लाऊज वगैरे तिला शिवायला मी तेव्हा टाकला होता आणि तिने अर्जंटमध्ये शिवून दिला. मग तिला आम्ही त्याच दिवशी आणायला गेलो ब्लाऊज ही साडी वगैरे पिको फॉल करायला. मग ती आणली आणि मग त्यानंतर मग मी आल्यानंतर मग साडी घातली, आवरलं आणि मग तोपर्यंत ह्यांची जेवणं पण झाली होती. मी ह्यांना जेवण वगैरे दिलं आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आमचं. मग नंतर आम्ही साडी आणायला गेलो, ब्लाऊज आणायला गेलो आणि आल्यानंतर मग ताईंकडे गेलो. पण ताईंकडे गेल्यानंतर तिथं हळदी कुंकू केलं, पण मी सगळं त्यांचं तिथलं दाखवलं नाही, कारण काम त्यांना दाखवलं नाही का मला असं वाटतं की कोणाला आवडतं नाही आवडतं, आपण अचानक जाऊन असं नाही दाखवू शकत दुसऱ्यांचं, म्हणून म्हणलं की म्हणून मी नाही. आणि तिथं गेल्यानंतर आम्ही हळदी कुंकू लावलं आणि ते बांगड्या असतात त्या पण घातल्या आणि त्यानंतर मग वाण वगैरे काय ते पण आम्ही घेतलं आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही निघालो घरी, कारण का मला भरपूर घरी पण कामं होती. भांडे वगैरे म्हणजे घासली होती, मांडायची होती, राडा पण होता घरात खूप आणि मग त्यामुळेच मग आम्ही लगेच घरी आलो. तर चला इथंच थांबते मी आता, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.